नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. <laughs> तर आज व्लॉग चालू झाला आहे दुपारी आणि आम्ही चाललो बाहेर, कारण की आम्हाला 2, 3, 4, 5 कामं करायची आहे बाहेर जाऊन. तर कोणती कामं आहे ते तुम्हाला सांगतेच. थोडंसं बँकेतही जायचं आहे, काम आहे, आणि एक ज्वेलरी घ्यायची आहे. आणि कोणासाठी आणि कोणती ज्वेलरी घेणार आहे ते मी तुम्हाला घेतल्यानंतर दाखवतेच, पण मी आधी जाऊन येते, मग तुम्हाला भेटते. इकडे अद्दूची पण तयारी झाली आहे आणि अद्दू बघा मस्ती करत आहे तिकडे. ये इकडे, ये इकडे. <clears throat> मंडळींना हाय म्हणशील. ये. हाय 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 म्हण ना. <clears throat> Shri Swami Samarth करा. श्री स्वामी समर्थ. तिचा मूड राहिलं तर म्हणते ती, नाही तर नाही. आणि तिथे बसायचं नाही, कपाटामध्ये जाऊन बसते ती. तुला लॉक करू तिथे? लॉक करू का ग? लॉक करू? कपाटामध्ये जाऊन बसली आहे ती. चल पटकन चल, जाऊ चल, पप्पा चाललेत, चल ना मध्ये. तर चला आम्ही चाललो बाहेर. तर मला पण थोडीशी माझी पोत वगैरे थोडी मोडली आहे, ती पण बनवायची आहे. आज हो ना सुट्टी आहे म्हटलं आजच होईल ते काम. आणि समोर कारण की 2 कार्यक्रमसुद्धा आहे, कार्यक्रमाला सुद्धा जायचं आहे म्हटलं त्याच्या आधी सगळं आटपून घेते. चल ना ग. संपत आहे हप्ता, संपत आहे. वाटली मंडळी. तर मंडळी आम्ही 7 वाजता घरी आलोत. आत्ता 7:30 झालेत. आम्ही 3 वाजता गेलेलो आणि आम्ही 7 वाजता घरी आलोत, कारण की खूप ठिकाणी फिरलोत. तर आधी बँकेमध्ये गेलो, बँकेत होणं माझंच थोडंसं काम होतं, तिथे गेलेलो. त्यानंतर ज्वेलर्सकडे म्हणजे सोन्याच्या दुकानात गेलो होतो, म्हणजे सोनारांकडे, तिथं काहीतरी घ्यायचं होतं. पण ते जे ते घेतलं ना ते मी आज नाही दाखवणार, कारण की मला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर उशीर होईल. तर ते मी उद्याच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेन तुम्हाला काय घेतलं ते. आणि अद्दूसाठी एक नाईट सूट घेतला. आणि अद्दू आता झोपली आहे, कारण की दिवसभर <laughs> झोपली नव्हती आणि आता घरी आल्याबरोबर तिला झोप आली, ती झोपली. अद्दूचे पप्पा गेले थोडं बाहेर, माझ्याच कामासाठी गेले आहे. ते एखादी एक वस्तू त्या बरोबर करायला द्यायची होती, खराब झाली होती, ती पण मी तुम्हाला दाखवतेच. तर अद्दूसाठीच शॉपिंग केली. अद्दूसाठी काय घेतलं तुम्हाला दाखवते. हे बघा, अद्दूसाठी आहे ना हा ABCDचा म्हणजे अल्फाबेट चार्ट घेतला. आधी हे ना दोन चार्ट ती फाडून टाकली होती, एक फ्रूट्सची की ॲनिमलची होती आणि एक असं अल्फाबेटची आपली ते मिळते ना 20-30 रुपयेवाला असा चार्ट भेटतो ना, तो फाडून टाकली. मग आम्ही आहे ना हा फर्स्ट क्रायमधून आणलो, कारण की हा लॅमिनेशन करून आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे. 150 रुपयामध्ये म्हणजे 146-45 कितीचा तरी झाला हा समथिंग काहीतरी. तर तिच्यासाठी म्हणजे कसं तिच्याकडे बुक्स आहेत खेळायला, म्हणजे जे आपले alphabet, fruits, animals, body part सगळे बुक्स आहेत, पण हे ना खेळताना वगैरे पटकन नजर बुकावर जात नाही ना, हे लटकून राहिलं तर कसं पटकन नजर जाते, येता जाता तिला विचारता येते, काम करता करता सुद्धा तिला विचारता येते की ॲपल कुठे आहे दाखव, बी फॉर बॉल कुठे आहे दाखव, असं म्हणून एक मला चार्ट हवाच होता. मग हा ABCDचा एक चार्ट घेतला अद्दूसाठी, कारण की खूप गरजेचं होता, मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं. म्हणजे कसं डोळ्यासमोर दिसत राहिलं ना तिला पटकन ती कॅप्चर करून घेते, की रोज बघलं ना डोळ्यासमोर. पुस्तक कसं रोज घेणं होत नाही, सध्या तरी ती लहान आहे म्हणून पुस्तक तर हातात रोज घेत नाही, पण हे रोज बघेल डोळ्यांनी तर तिला थोडंफार कॅप्चर करू शकते ती माइंडमध्ये. त्याच्यामुळे कारण की आता तिला पण स्कूलमध्ये आत्ताच नाही पण 2-3 महिन्याने पुन्हा स्कूलमध्ये जायचे, तिचे दिवस तर जवळ येतच आहे, त्यामुळे जेवढं येईल तेवढं म्हणून हा चार्ट आणला तिच्यासाठी. चांगला मोठा आहे हा चार्ट. हे बघा, तुम्हाला मोबाईलमध्ये जरी थोडा छोटा दिसत असेल पण चांगला आहे हा चार्ट, मोठा आहे आणि चांगला क्वालिटी पण छान आहे. तर हा एक चार्ट आणला तिच्यासाठी. आणि आम्ही याच्या आदल्या दिवशी बाहेर गेलो होतो ना, तर अद्दूसाठी एक स्वेटर घेतला, तुम्हाला दाखवते थांबा बॅक कॅमेराने. तर हा बघा, हा एक अद्दूसाठी स्वेटर घेतला. तिच्याकडे स्वेटर आहे पण या हुडी टाईपमध्ये एक घेतला. आणि याला आहे ना हे बघा फुल नेक आहे आणि सॉफ्ट आहे हा, पण हा थोडा मोठा आहे, तिला पुढच्या वर्षी परफेक्ट बसेल, पण मी जाणूनच मोठा घेतला कारण की 2 वर्ष तरी झालं पाहिजे म्हणून. तर हा एक आहे ना स्वेटर घेतला, हा थोडंसं स्वस्तातच आहे, म्हणजे 200मध्येच पडला आम्हाला, कारण की सेल लागला होता एका शॉपमध्ये आणि चांगले चांगले स्वेटर्स आले होते, खूप गर्दी होती त्यात. पण ही प्रिंट मला खूप आवडली आणि ही एकच प्रिंट तिथे अवेलेबल होती, तर मला ही आणि अहोंनासुद्धा ही प्रिंट खूप आवडली. तर अद्दूसाठी हा एक स्वेटर घेतला. कसं वाटत आहे मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा, कारण की आता हिवाळ्याचं लागतंच म्हणून तिच्यासाठी हा घेतला एक स्वेटर. आणि तिच्यासाठीच पुन्हा एक नाईट सूट घेतला फर्स्ट क्रायमधून, आत्ताच घेऊन आणलो आम्ही, आत्ता गेलेलो तर घेऊन आणलोत आम्ही.
तर मंडळी, अद्दूसाठी हा नाईट ड्रेस घेतला, कारण की आता थंडी आहे ना, तिला लॉंग स्लीववाले एक नाईट ड्रेस तिच्याकडे आहे, पण तो त्याचे स्लीव्स आहे ना छोटेच आहेत, एवढेच आहेत, पण मला लॉंग स्लीववाला एक पाहिजे होतं अद्दूसाठी. तर हा क्यूट सुंदर आहे, हा फर्स्ट क्रायमधून घेतलेला. तर हा आहे फुल लुक बघा आणि खूप सुंदर दिसत आहे. तिला घालून बघितलं होतं, म्हणजे तिला ती ट्राय करून बघितली ना, खरंच खूप सुंदर दिसत होती. तिच्या पप्पाला आणि मला खूप आवडलं. एक पिंक कलरचं होतं, पण तो थोडा परफेक्ट झाला होता तिला, म्हणजे पुन्हा 2 महिन्यांनी 3 महिन्यांनी घालतो म्हटलं असतं तर झालं नसतं. पण हा आहे ना तिला पुढच्या वर्षीही होतो, कारण की फर्स्ट क्रायचा प्रोडक्ट माहीत आहे तुम्हाला महाग असतो आणि महाग घेऊन फक्त 2-3 महिने घाल मिडल क्लास लोकांना तरी, मी तरी असंच विचार करते, एवढं महागाचं घेत आहोत तर किमान 2 वर्ष तरी पुरलं पाहिजे म्हणून. तर हा घेतला. तिला आता थोडा किंचित मोठा होतो, पण पुढच्या वर्षी तिला परफेक्ट होतो. पण मी जाणूनच हा सुद्धा मोठा घेतला. खूप क्यूट दिसत आहे हे बघा, पिंक आणि येलो कलरचे फ्लॉवर्स आहेत, व्हाईट पूर्ण बॉडीची व्हाईट आहे, त्यावर पिंक आणि येलो कलरचे फ्लॉवर्स आहे, खूप सुंदर दिसत आहे. आणि या खालचा पॅन्ट बघा, हा खालचा पॅन्ट आहे, सेम प्रिंट आहे, खूप सुंदर दिसत होतं. तर हा तिच्यासाठी एक नाईट ड्रेस घेतला. मी माझ्यासाठी एक गळ्यातलं घेते म्हणत होती, पण मला वेळ मिळालं नाही, कारण की अद्दू पण चिडचिड करत होती, त्याच्यामुळे पटकन निघून आलोत आम्ही. तर हा एक नाईट ड्रेस घेतला आणि घरी निघून आलोत. कसं वाटत आहे तुम्हाला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. Shopping काही संपायची नाव घेत नाही आहे, Shopping shopping शॉपिंगच चालू आहे, कारण की समोर 2 कार्यक्रम आहे आणि एक कार्यक्रम तर माझ्या भावाचं म्हणजे माझ्या भाचीचं नामकरण प्रोग्राम आहे. केव्हा आहे ते तुम्हाला नंतर सांगेनच मी, कळवेल. तर त्याच्यासाठीच भाचीसाठीच काहीतरी घ्यायचं होतं मला, तर तिच्यासाठीच गेले होते बाहेर. मग अद्दूसाठी हा एक ड्रेस घेतला आणि हो तिच्यासाठी एक पेस्ट घेतला, वॉटरमेलनचं आहे तो, म्हणजे वॉटरमेलनचं फ्लेवर आहे. हे बघा, हा पण फर्स्ट क्रायमधूनच घेतला, म्हणजे तिच्यासाठी अद्दूसाठी स्पेशल घेतला आहे. किड्सच आहे हे, म्हणजे छोट्या बाळांचं आहे. तर तिच्यासाठी हा एक घेतलं, कारण की तिला पेस्ट खूप आवडते खायला, घासणं कमी ती खाते जास्त, पण हे वॉटरमेलन आहे तर चालते, आपलं नाही चालणार. तर अशी होती आजची छोटीशी Shopping. छोटीशी नाही म्हणता येणार, कारण की वेळ खूप गेला, पण आम्ही घेतलो 2-3 सामान घेतलो आणि माझा सुद्धा थोडंसं काम होतं बँकेत म्हणून गेलेलो. तर आता मला स्वयंपाक पण करायचा आहे, पटकन स्वयंपाक आवरून घेते.
तर वरण भाताचं कुकर वगैरे ठेवते. आता पोळ्या वगैरे करत नाही, इच्छाही नाही आहे. आणि हो पण म्हटलं की साई काहीतरी साधंच जेवण कर. तर अद्दू झोपली आहे तोपर्यंत मी पटकन करून घेते. तर असाच होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, अद्दूचा ड्रेस आणि अद्दूचा नाईट ड्रेस कसा वाटला तेही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, भाचीसाठी काय घेतलं ना मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. आता दाखवत बसले तर खरंच उशीर होईल. तर चला बाय बाय. आणि हो, जे कोणी नवीन आले असाल चॅनलवर त्यांनी प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमच्या सपोर्टची मला खूप खूप गरज आहे. Bye bye. Shri Swami Samarth.